नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाहवर लपंडाव ही नवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. नुकताच या मालिकेचा पहिला प्रोमो समोर आला आहे. आता ही मालिका नेमकी कधी सुरू होणार आणि या नवीन मालिकेसाठी स्टार प्रवाहवरील कोणती मालिका बंद होणार याबद्दलची माहिती समोर आलेली आहे. तर चला जाणून घेऊया व्हिडिओच्या शेवटपर्यंत. नव्या मालिकेत प्रमुख भूमिका लोकप्रिय अभिनेत्री कृतिका देव साकारणार आहे. कृतिका ही अभिनेता अभिषेक देशमुखची पत्नी आहे. तर या मालिकेमध्ये आपल्यांना अभिनेत्री रुपाली भोसले देखील दिसणार आहे. लपंडाव या मालिकेसाठी स्टार प्रवाहवरील मुरांबा ही मालिका निरोप घेणार आहे. सध्या मुरांबा मालिकेत रमा आई होणार आहे. तर माही रमाचं नाटक करून घरात राहते, मात्र लवकरच तिचं भांडं फुटणार आहे असं दिसत आहे. त्यामुळे या नवीन मालिकेसाठी मुरांबा मालिका बंद होणार आहे. त्यामुळे मालिकेच्या चाहत्यांना मोठा धक्का बसलेला आहे. तर लपंडाव ही नवीन मालिका 11 ऑगस्टपासून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. दुपारी 1:30 वाजता ही मालिका दिसणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही ही नवीन मालिका पाहण्यासाठी उत्सुक आहात का आणि आपणास मुरांबा मालिका आवडते का हे कमेंटमध्ये नक्की सांगा.